काँग्रेसच्या दावणीला बांधलेली Shivsena सोडवण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी 2 वर्षापूर्वी आपण उठाव केला. आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल. महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून. शिवसेनेचा परंपरागत मतदार आज आपल्या सोबत आहे, धनुष्यबाणासोबत आहे आणि शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवला आहे. आणि म्हणून मी तमाम शिवसैनिकांचं आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणाऱ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या समोर मी नम्रपणे नतमस्तक होतो. आज काँग्रेसच्या दावणीला बांधलेली Shivsena सोडवण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी 2 वर्षापूर्वी आपण उठाव केला. मगाशी आपल्या नाही वाघमारे ताईंनी सांगितलं, मी सगळ्यांची भाषणं ऐकत होतो येताना गाडीमध्ये. पोंक्षे साहेब कुठे आहेत? गुलाबरावचं इथंच ऐकलं, बोरनारेंचंही ऐकलं. आणि म्हणून 2 वर्षापूर्वी जे आपण उठाव केला, तो खऱ्या अर्थाने आज या निवडणुकीमध्ये त्याच्यावर जनतेने शिक्का मोर्तब करून दाखवलं. आणि आज आपण घेतलेला निर्णय कसा योग्य होता या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आणि दाखवलेला जो मतदारांनी विश्वास आहे त्याला हा Eknath Shinde तडा जाऊ देणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलो.